नमस्कार. महाराष्ट्र वन विभागांतर्गत जी भरती प्रक्रिया घेण्यात आली होती वनरक्षक पदाकरता, तर पेसा क्षेत्रातील जी पदे आहेत ते वगळून इतर जिल्ह्यांचा निकाल नुकताच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर अशा प्रकारे यादी देण्यात आली आहे. सर्चची लिंक आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. या प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीमध्ये तुम्ही पाहू शकता की या परिपत्रकानुसार पेसा क्षेत्र वगळता इतर जे क्षेत्र आहे तर त्यांच्या गुणवत्ता यादी ऑनलाईन जे वनरक्षक भरती परीक्षा घेण्यात आली होती तर याच्या गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर या प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीमध्ये उमेदवाराचा रजिस्ट्रेशन ID, नाव आणि गुण, एकूण 120 गुणांची परीक्षा घेण्यात आली होती. तर एकूण 120 गुणांच्या परीक्षेतील गुण अशा प्रकारे जिल्ह्यानुसार देण्यात आले आहेत. सर्च याद्या मोठ्या आहेत. याद्या डाउनलोड करून मोबाईलमध्ये सर्च बॉक्सचा वापर करून तुम्ही ही गुण यादी पाहू शकता. तर यामध्ये नागपूरची अजून यायची आहे, त्यानंतर चंद्रपूर, त्यानंतर गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, औरंगाबाद, धुळे, नाशिक, पुणे, त्यानंतर कोल्हापूर यांची जी यादी आहे गुणवत्ता यादी वनरक्षक पदांकरता ती यादी पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि तुम्ही हा निकाल पाहू शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.